राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आज शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. गतिमान सरकार 1.5 महिन्यामध्ये भरपाई. सोलापूर जिल्ह्यातील 32,661 बाधित शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये 26.34 लाख महिला अपात्र असून महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्याकडून माहिती समोर आलेली आहे. जूनपासून योजनेमध्ये अपात्र लाभार्थ्यांना स्थगिती देण्यात आलेली आहे. पावसाने दिली उघडीप. 6 मंडळांमध्ये अतिवृष्टी झालेली असून गोदाकाठच्या गावांना प्रशासनाचा सतर्कतेचा इशारा. अस्मानी संकटामुळे बळीराजा धास्तावला. वडीगोद्री मंडळामध्ये गेल्या 5 दिवसांमध्ये 171.5 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. आजपासून पाऊस ओसरण्याचा अंदाज. रायगड जिल्हा, पुणे घाटमाथा, सातारा घाट परिसरामध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. राज्यामधील बहुतांश भागामधून सोमवारी 28 जुलैपासून पाऊस कमी होत आहे. मात्र रायगड, रत्नागिरी, पुणे घाटमाथा आणि सातारा घाटामध्ये सोमवारी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला असून याच भागामध्ये 31 जुलैपर्यंत पाऊस राहील. तसेच विदर्भातील जिल्ह्यांमध्ये 31 जुलैपर्यंत पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. रायगडमध्ये वीज ग्राहकांनी थकवले 48 कोटी रुपये. रायगड जिल्ह्यातील 1,58,000 ग्राहकांची देयके भरण्याकडे पाठ. वीज वितरण कंपनीची तारेवरची कसरत. सूर्यघर योजनेमधून 4.53 मेगावॅट सौर ऊर्जेची निर्मिती. वसमत जिल्ह्यामध्ये 1277 घरावरती बसवले सौर पॅनल. हातनूरमध्ये हायब्रीडचे बियाणे निकृष्ट ठरलेले असून शेतकऱ्यांचा होतोय आरोप. महाबीज 7 बियाणे पेरल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. भरपाई देण्याची केली जाते मागणी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सर्वदूर पावसाची संततधार सुरू असून श्रावण सरी बरसल्या शेतकऱ्यांना मिळतोय मोठा दिलासा. सिल्लोडमध्ये मध्यम प्रकल्प कोरडे ठाक आहे. कन्नडमध्ये 7 मंडळात अतिवृष्टीचा तडाखा बसला. चिंब पावसाने रान झाले आबादानी. मालेगाव तालुक्यामध्ये 2 दिवसामध्ये 90 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. कृष्णा पंचगंगेच्या पातळीमध्ये वाढ झालेली असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. हिप्परगी, अलमट्टी, कोयना धरणामधून मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग. शेतामध्ये पाणी शिरल्यामुळे धर्मापुरीमध्ये नुकसान झाले. पिकांची मोठ्या प्रमाणामध्ये हानी झालेली असून शेतकरी संतप्त झालेले आहे व भरपाईची मागणी केली जात आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये विना KYC 10,000 लाभार्थ्यांना लाभ कसा मिळणार? श्रावणबाळ संजय गांधी निराधार योजनेमधील लाभार्थ्यांना 31 जुलैपर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे. कोयना चांदोली धरण क्षेत्रामध्ये अतिवृष्टी झालेली असून चांदोलीतून 15,000 तर कोयनेमधून 31,000 क्युसेक विसर्ग. नदीकाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सांगली जिल्ह्यामध्ये संततधार श्रावणधारा. कृष्णेची पातळी ही 22 फुटांवरती, धरणे 85% भरली.
नगर जिल्ह्यामध्ये पावसाअभावी खुंटली खरीप पिकांची वाढ. कापसाला फक्त 5 ते 6 पाने, मक्यावरती आला तांबूसपणा. मुख्यमंत्री झालो तर नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्याला दुप्पट अनुदान देईल, मंत्री मुश्रीफ यांची घोषणा. बच्चू कडूच्या आंदोलनानंतर 32,000 कोटींची कर्जवसुली थकीत. ठाणे जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना शेतीसाठी आधुनिक साधनांची संधी. शेतकऱ्यांना 4 योजनांचा लाभ मिळणार. अर्ज करण्याची अंतिम तारीख 20 ऑगस्ट. ड्रग पार्टीवरती छापा. खडसेंच्या जावयासह 7 जणांना अटक करण्यात आली. 2 महिलांचा समावेश असून अंमली पदार्थ, हुक्का साहित्य तसेच दारू जप्त करण्यात आली. जगबुडीने इशारा पातळी ओलांडली. कोकणामध्ये पावसाचा जोर कायम असून रविवारी 447 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. घुलेवाडी येथे सिंचन भवन शेतकरी प्रशिक्षण केंद्र. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील पाटबंधाऱ्याच्या इमारतीसह निवासस्थान उभारणार. मुसळधार पावसामुळे धरणे भरण्याच्या मार्गावरती अनेक धरणांमधून पाण्याचा विसर्ग वाढला. घाटमाथ्यावरती जोर कायम. पहिल्या बहारातील ड्रॅगन फ्रूटला उठाव. विक्री अंतिम टप्प्यामध्ये. लाल फळाला प्रति किलो 60 ते 120 रुपये किलोंचा मिळतोय दर. पाळोदी गोत्रा येथील शेतकरी अद्यापसुद्धा अतिवृष्टी मदतीच्या प्रतीक्षेमध्ये आहे. नुकसान मोठे झालेले असून मदत अपुरी मिळत आहे. श्रावणधारा पश्चिम वऱ्हाडामध्ये रिपरिप पाऊस झालेला असून पिकांना मिळाला मोठा दिलासा. काही ठिकाणी शेतीचे कामे ठप्प झालेले असून काही भागांमध्ये पावसाचा अतिरेक पिकांना घातक. सरींवर सरी, श्रावणाची सरी, रिपरिप जोरदार महाराष्ट्रभर. मराठवाड्यामध्ये 44 मंडळामध्ये दमदार पाऊस झालेला असून गोंदिया, गडचिरोलीत सुद्धा पाणीच पाणी झालेले आहे. प्रत्येक 3 किलोमीटरवरती आरोग्य सेवा नेटवर्क उभारण्याची योजना, देवेंद्र फडणवीस यांच्याकडून माहिती. भानुताई गडकरी मेमोरियल डायग्नोस्टिक सेंटरचे उद्घाटन करण्यात आले. अकोला जिल्ह्यामध्ये 190 कोटींच्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याची कामे सुरू झालेली असून मुख्यमंत्री ग्राम सडक योजना 117 किलोमीटर लांबीच्या रस्त्याची कामे सुरू. अकोला जिल्ह्यातील 11,000 शेतकऱ्यांच्या याद्या तयार करण्याचे काम सुरू झालेले असून गेल्या मे महिन्यामध्ये पिकांचे झाले होते मोठे नुकसान. कुंभारी परिसरामध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव असून कृषी विभागाद्वारे पाहणी करण्यात आली. भरड धान्य भरडले, हमीभावाने झुलवले. पणन महासंघाच्या आदेशामध्ये ज्वारीचा विसर पडलेला असून शेतकरी रांगेमध्येच. लोणार मेहकरामध्ये वार्षिक सरासरीच्या 50% पाऊस झालेला असून 4 तालुक्यांमध्ये दमदार पाऊस झालेला आहे. 5 मंडळामध्ये अतिवृष्टी झाली. शेतकऱ्यांची पीक विम्याकडे पाठ. गतवर्षीच्या तुलनेमध्ये 32% घट झालेली असून 4 महत्त्वपूर्ण ट्रिगर रद्द केल्यामुळे शेतकऱ्यांची होते नाराजी. रिसोड तालुक्यामध्ये पावसाची संततधार सुरू असून पिके सापडली संकटामध्ये. 2 वर्षांपासून अनुदान प्रलंबित असून शेतकरी झाले हतबल. मनोरा तालुक्यामधील चित्र, अनुदान त्वरित वाटप करा. वाशिम जिल्ह्यामध्ये पावसाची सरासरी वाढली, लघु प्रकल्प मात्र तहानलेलेच. 167 लघु प्रकल्पांमध्ये सरासरी 48.72% उपयुक्त साठा.
हप्ते थकीत खाते NPA शेतकऱ्यांना कर्ज मिळणार तरी कसे? सातबाऱ्यावरील बोजा हटेना, शासनाकडून कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये शेतकरी कर्जबाजारी. शासनाकडून लवकरच कर्जमाफी मिळेल या आशेवरती राज्यामधील हजारो शेतकऱ्यांनी पीक कर्जाचे हप्ते भरलेलेच नाही. मात्र कर्जमाफीचा निर्णय हा अद्यापसुद्धा अनिश्चित असल्यामुळे यंदा अनेक शेतकऱ्यांची बँक खाते NPA घोषित करण्यात आलेली आहे. कर्ज थकीत असल्यामुळे सातबाऱ्यावरचे कर्जाचा बोजासुद्धा कायम असून त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना नवे कर्ज मिळणे जवळजवळ अशक्य झालेले आहे. मलकापूर तालुक्यामध्ये केवळ 43.3 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून कोरडवाहू शेतीसाठी पावसाची प्रतीक्षा कायम आहे. शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये वाढ झालेली असून दमदार पावसाची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. वन हक्क पट्टेधारकांना स्वतंत्र सातबारा मिळणार, आदिवासी मंत्री उईके यांनी लेखी पत्राद्वारे आमदार नितीन पवार यांना कळविले. बागलाण तालुक्यामध्ये स्मार्ट मीटर बसवण्यास नागरिकांचा होतोय विरोध, सक्ती न करण्याची केली जाते मागणी, अनेक समस्यांवरती चर्चा केली जाते. सिडको परिसरात भूसंपादनाविरोधामध्ये शेतकरी आता याचिका दाखल करणार, प्रकल्पग्रस्त शेतकरी संघटनेचा निर्णय. ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी घेतली भेट, महिनाभरामध्ये मेळावा. उजनीमधून 51 हजारांचा विसर्ग, भीमा नदी दुथडी भरून वाहू लागली. भीमा खोऱ्यातील 12 धरणातून पाणी सोडण्यास सुरुवात झालेली असून नीरा खोऱ्यातील चारही धरणांमधून विसर्ग सुरू. जायकवाडी 83% पण मराठवाड्यातील प्रकल्प कोरडेच. मागील 2 महिन्यांमध्ये मध्यम आणि लघु प्रकल्पांमध्ये जेमतेम जलसाठा असल्याने चिंता वाढली. जोगेश्वरी कुंडामध्ये युवकाचा मृत्यू झालेला असून कुंडामध्ये बुडणाऱ्या चुलत भावाला पाहून त्याने घेतली उडी, भावाला वाचवले पण तो गेला. बीड जिल्ह्यामध्ये 381 शाळांमधील 607 वर्गखोल्यांच्या दुरुस्तीसाठी 15 कोटी रुपये मिळणार का? 2 वर्षांपासून प्रतीक्षा कायम. 94 शाळा इमारती विनाश, DPCच्या बैठकीमध्ये मंजुरीची अपेक्षा. बीड जिल्ह्यामध्ये निकृष्ट बियाणे शेतकऱ्यांना 1,80,000 व्याजासह द्या, राज्य ग्राहक तक्रार निवारण आयोगाचा आदेश. निवड 120 लाभार्थ्यांची कार्यारंभ आदेश, 67 विहिरींचे बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना, 43 विहिरींचे काम पूर्ण. हिंगोली जिल्ह्यामध्ये 9 मंडळात अतिवृष्टी सदृश्य पाऊस झालेला असून जोरदार पावसाने शेतकरी सुखावला. 520 जण आत्मनिर्भर, यंदा 1009 उद्योजकांना कर्ज मिळालेले असून प्रकल्प खर्चाच्या 60% मिळणार कर्ज. वादळाने करंजाळा शिवारामध्ये सौरऊर्जा पॅनलचे नुकसान झालेले असून खरीप हंगाम लक्षात घेऊन भरपाई देण्याची केली जाते मागणी. 9 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून नद्या दुथडी भरून वाहू लागल्या. प्रकल्पामध्ये पाण्याची आवक, पिकांमधील पाण्यामुळे शेतकरी चिंतेमध्ये सापडलेला असून नुकसानीच्या पंचनाम्याची होते मागणी. तीर्थपुरी परिसरामध्ये ऊस पिकावरती पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव झालेला असून शेतकरी सापडले संकटामध्ये.
शेतकऱ्यांना नुकसान भरपाई न दिल्यामुळे आंदोलन करणार, बैलगाडीसह मोर्चा काढणार, प्रदीप बोराडे यांचा इशारा. प्रधानमंत्री पीक विम्याकडे फिरवली पाठ, 50% शेतकऱ्यांनी दिले सुरक्षा कवच. 4 दिवस शिल्लक असून शेतकरी हिस्सा वाढल्याचा परिणाम, जिल्ह्यामध्ये खरीपाचा 96% पेरा.